बरेच जण प्रयत्न करतात बचत करण्याची, पण त्यामध्ये सातत्य राहत नाही. का बरं? कारण की यामध्ये महागाई, घरखर्च, कर्जाचे हप्ते, आकस्मिक खर्च यामुळे बचत होणं अवघड होऊन जातं आणि भविष्याकरता आर्थिक ठोस तरतूद होत नाही आणि आपलं संपत्ती निर्माण करणं केवळ स्वप्न राहतं. याकरता एक चांगला पर्याय असा आहे की आपण लाईफ इन्शुरन्सची प्रोडक्ट आहे त्यामार्फत सेविंग करू शकतो. याचा फायदा असा होतो की एकतर सातत्यबद्ध आपण नियमित सेविंग करतो लाँग टर्म करता आणि ह्यामध्ये money back plan, ULIP plan, त्यानंतर एन्डोमेंट प्लान असे असल्यामुळं वेगवेगळे पर्याय असतात बचत करण्याचे. युलिप प्लान्समध्ये आपली संपत्ती म्हणजे आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो ती वाढण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, एस आय पीसारखे, म्युच्युअल फंडसारखे. त्याचबरोबर आपल्याला हे जे रिटर्न्स मिळणार आहे हे टॅक्स फ्री मिळणार आहे आणि याचे बेनिफिट्स असे आहे की बचतीमध्ये सातत्य राहतं लाँग टर्म करता, त्याचबरोबर इन्कम टॅक्स बेनिफिट मिळतो तो वेगळा, प्लस आपल्याला वेगळे पर्याय इन्व्हेस्टमेंट करण्याचे. जवळजवळ अडतीस ते चाळीस प्रकारचे वेगवेगळे प्लान आहे, त्यातनं आपण निवड करू शकतो. नमस्कार, माझं नाव Jayant Marathe, मी नाशिकला राहतो. मी लाईफ इन्शुरन्समध्ये गेल्या पंधरा वर्षापासून काम करतो आहे. तर जर तुम्ही तुमचा वेळ दिला तर मी तुम्हाला इन्शुरन्सचं प्रोडक्ट निवडण्याकरता हेल्प करू शकतो, चांगला प्रोडक्ट निवडण्याकरता हेल्प करू शकतो. त्याचप्रमाणे आत्ता मी या माझ्या चॅनलला फायनान्शियलबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहे आणि हेल्थ, रिलेशनशिप, करिअर आणि मनी हे चार जे पिलर आहे आपल्याला आयुष्यातले, याबद्दल पण मी व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची अपॉइंटमेंट द्या. Thank you.